रावेर रेल्वे प्रवासी मित्रातर्फे रावेर स्टेशन वर दानापूर पुणे गाडीचे जोरदार स्वागत. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे तसेच प्रशांत बोरकर यांचे सह शेकडो रावेर प्रवासी मित्रांची उपस्थिती. रावेर, 28 ऑगस्ट 2025 आज रोजी दानापूर पुणे रेल्वे गाडीच्या थांब्याच्या या प्रसंगी रावेर रेल्वे प्रवासी मित्र संघाचे कार्यकर्ते, रावेर बुऱ्हाणपूर संघर्ष समितीचे कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. यावेळी प्रवासी नेते श्री प्रशांत बोरकर, श्री संजय चौधरी, बुऱ्हाणपूर येथील डॉक्टर अन्सारी, डॉक्टर फारुख, श्री रामकुमार अग्रवाल तसेच रावेरचे वसंत महाजन, डी डी वाणी, शशांक बोरकर, सुभाष अकोले, संजय साखळकर, नरेंद्र वाणी, गणेश चौधरी, जितू लोणारी, मनोहर शेठ लोहार, अशोक छोटू पाटील, रामकृष्ण पाटील, कासार काका, रावेर प्रवासी मित्र ग्रुपचे शेकडो कार्यकर्ते तसेच दिव्यांग संघटनेचे संजय बुवा, रजनीकांत बारी हरणकर आदी कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. या प्रसंगी बुऱ्हाणपूरच्या संघटनेने तसेच दिव्यांग संघटनेने तसेच विविध संघटनेने प्रवासी नेते श्री प्रशांत बोरकर यांचे स्वागत सत्कार केला. रावेर येथे दानापूर पुणे गाडीचा चालक यांचे स्वागत रावेर प्रवासी मित्र संघटनेचे श्री प्रशांत बोरकर यांनी केले. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत छोटेखानी कार्यक्रम प्रवाशांचा झाला. त्याप्रसंगी सुद्धा केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचे स्वागत रेल्वे अधिकारी यांनी केले. तसेच या प्रसंगी आमदार अमोल जावळे, भाजपाचे पद्माकर महाजन, सुरेश धनके, नितीन पाटील, राजन लासूरकर आदी कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. या प्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी रेल्वे प्रवाशांनी या गाडीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आणि रेल्वेबाबत आणि बुऱ्हाणपूर अंकलेश्वर हायवे बाबत चाललेल्या चर्चेबाबत माहिती दिली. याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवासी संघटनेचे श्री प्रशांत बोरकर यांनी केले आणि रेल्वे स्टेशनवर चाललेल्या उपक्रमांची माहिती दिली.